नमस्कार मंडळी, मी मयुरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये. चला तर पाहूया बटरची रेसिपी. त्यासाठी एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकताय. Then त्यामध्ये चार ते पाच आईस क्यूब घालायचं आहे आणि दोन्ही फेटून घ्यायचं आहे. सेम मार्केटसारखंच तयार होतं हे बटर, तुम्ही नक्की ट्राय करा. Then त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, परत एकदा फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले आईस क्यूब मेल्ट होत नाही तोपर्यंत फेटून घ्यायचं आहे. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. Then त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरने सुद्धा करू शकताय. असं फेटतच राहायचं आहे. आणि बाहेरच्या बटरमध्ये खूप जास्त प्रिझर्वेटिव्ह असतं आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं पण नाही आहे, म्हणून आपण घरच्या घरी फ्रेश असं बटर करू शकता. हे बटर आठ दिवस टिकून राहतं फ्रीजमध्ये. असंच मिक्स करत राहायचं आहे. साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. Then तयार झालेला आहे आपले बटर. Then एका प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये सर्व बटर घालून मार्केटसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिक कंटेनर असेल तर तेही तुम्ही वापरू शकताय. बघा किती छान स्मूथ बॅटर झालेला आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा, इतकी साधी सोपी रेसिपी आहे आणि सेम मार्केटसारखेच होतं. आणि असंच वीस मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. वीस मिनिटे झालेली आहेत, बघू शकताय किती छान दिसत आहे बटर. तुम्ही नक्कीच ट्राय करा. वाव, किती छान.
सेम मार्केटसारखंच दिसत आहे. Then me cut करून घेते. लेयर्स पण किती छान पडत आहेत बघा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.